हा, नाही नाही, थांब एक सेकंड, मी ट्रान्सलेशन सांगणार आहे. हा, एक दोन तीन.
ओके.
ओके, सो मी तुम्हाला आता सांगतो, याचं ट्रान्सलेशन सांगतो. माझं नाव अरीन आणि मी यू एस ए कडनं आलोय. मला लॅम्बोर्गिनी आवडतात गाड्याचे आणि माझ्या मावशीला सांगतो मी दुकानात घेऊन जा आणि लॅम्बोर्गिनी ये.
Hello and welcome back to my channel.
इंडियाचं
तर अ, हा माझा भाचा आहे, तो अमेरिकेवरून आलेला आहे. तर आता तो तुमच्याशी संवाद साधेल थोडासा.
मी यू एस एचा बासा. माझे मावश्या दोघं डॉक्टर आहेत. ही वाली ब्लॉगर आहे आणि ते दिसायला दिसतात बरं, पण अम, खूप इंजेक्शन देतात बरं.
हां, खूप इंजेक्शन देतात.
हा, पण त्यांच्याशिवाय मला बरं नाही वाटत.
आणि मग डॉक्टर मावशी कुठे ते तर दाखव आधी.
डॉक्टर मावशी इकडे, चकुली मावशी.
हा, आणि डॉक्टर मावशीने तुला बरं केलं का नाही?
आणि आज क्रिकेट खेळत होते मुलांबरोबर आणि हरली
<laughs> हरली हरली, कारण की मुलांच्या टीममधून मी होती.
आणि हारली.
आम्ही असंच मॅच खेळत होतो आणि मग अ, त्याच्यात अ, हे लोक हारले.
पण डॉक्टर म्हणजे डॉक्टर, ब्लॉगर म्हणजे स्पोर्ट्स पण खेळतात, पण डॉक्टर म्हणजे डॉक्टरच राहतात ते.
करेक्ट करेक्ट, तूच रे माझा भाचा, तूच माझा भाचा.
भाई साब, काय लाईन बोललाय. बा बा बा.
अजून काय बोलावं असं वाटतंय तुला? अजून काहीतरी असं थोडं कम्युनिकेट कर ना माझ्यासोबत.
मला गोबी मंचुरियन आवडतं,
गोबी मंचुरियन आवडतं. अजून काय काय आवडतं?
पण आता पोट खराब झालं ना तुझं.
पण आता पोट खराब झालंय आणि
हा
तो आल्यापासून, हा, म्हणून डॉक्टर येते रोज.
म्हणून डॉक्टर येते आता.
ह्याचं रोज पोट खराब होत आहे, आल्यापासूनच सतत पोट खराब होत आहे. अमेरिकेचं पोट आहे ना त्याचं, म्हणून.
अमेरिकामध्ये बोलतात apple a day keeps the doctor away.
हा American. हा,
American digestive system आहे, त्यामुळे इंडियामध्ये आल्यावर युजली या लोकांना असा प्रॉब्लेम होतो. म्हणजे ह्याला थोडा कमी होतोय, पण यावेळेला ह्याला जास्त होतोय. जो दुसरा भाचा आहे माझा, त्याला खूप म्हणजे एक्स्ट्रीम लेवलला प्रॉब्लेम होतो. जसं त्याला फूड कलर वगैरे ते सगळ्या गोष्टींची अलर्जी आहे, तर त्याला पण मी इंट्रोड्यूस करून देते तुम्हाला. चला.
तर हा माझा दुसरा भाचा आहे. हा मोठू आणि हा छोटू. ठीक आहे, तर याचं नाव आहे अरिन. तर याच्याकडून ऐकूया आपण हा काय बोलतोय. स्वतःला इंट्रोड्यूस कर.
तुझी हॉबीज वगैरे सगळं सांग.
So, my name is Irene,
हा
एक सेकंड हा, हा इंग्लिश बोलतो तर गुगल ट्रान्सलेट वापरू शकतात
and
You
तुम्ही.
You have to understand me.
huh, I my name is Irene, and I'm from U S A.
हा
And I was born in Saint Jude Hospital. And I'm eight.
Apart from this, what what do you want to say rather than this?
And and I like to read, and I have a Kindle at home, but I didn't bring it here because it'll get lost. And, and I like it very much.
And uh, apart from this, you do you like cars or cars and everything stuff?
And uh, I like uh, the favorite car, the, the La- La- Lamborghini Terzo Millennio.
Hmm.
आणि तुझ्या मावशीला सांगतो मला टॉय स्टोर मध्ये घेऊन.
तर हे सगळं असं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्या तुम्हाला समजून घ्याव्या लागतील, आहेत तशा.
पॉज बटन दाब,
तर हे असे माझे दोन भाचे आहेत अमेरिकेचे. चल ये, आता तुझ्याबद्दल अजून काय सांग.
पॉज बटन दाब ना एक सेकंड.
याला टेनिस खेळायला खूप आवडतं.
पॉज बटन माझं घे. हा, एक नाही नाही थांब एक सेकंड, मी ट्रान्सलेशन सांगणार आहे.
ओके.
हा, एक दोन तीन.
ओके.
ओके, सो मी तुम्हाला आता सांगतो, याचं ट्रान्सलेशन सांगतो. माझं नाव अरीन आणि मी युएसए कडनं आलोय. मला लॅम्बोर्गिनी आवडतात गाड्याचे आणि माझ्या मावशीला सांगतो मी दुकानात घेऊन जा आणि लॅम्बोर्गिनी ये.
अशा पद्धतीने मला कुठल्याही पद्धतीने कुठल्या गोष्टी ट्रान्सलेट करण्याची गरज लागणार नाही. We have translator as well. ही त्यांची मम्मी संतूर.
तर हे असे वर्षभरातून जेव्हा केव्हा येतात इंडियामध्ये तेव्हा अशी शॉपिंग करतात. इंडियातलं सगळं जे काय असतं ट्रेडिशनल किंवा कुठल्याही प्रकारचे ड्रेसेस ते इथे येऊन खरेदी करतात.
ए बाजूला.
हा बघ, हा ए थांब थांब.
अरे तिच्या माणसाला माणसाला दाखवतोय ती आणि मी नाचतोय असा आणि तो बघतोय माणूस.
हा होईल, ह्याला होईल, ह्याला होईल.
काय कराल? ये चल, तू माझ्यासोबत ये.
मग त्याला हे सांगतो, पिंक नकोय, मग एक ग्रीन दाखव, ग्रीन दाखव, ग्रीन.
हा, जा बघ.
हे बघ, त्यांची ऑनलाईन शॉपिंग चालली आहे. हा कलरचा आवडला अरे? नाही, अरे चांगला आहे हा पिस्ता कलर.
कोण स्पायडर? पर्पल ब्लॅक बघ ना की काहीतरी.
हा बघ, हा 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 बघ ग्रीन.
हे हा छान आहे, हा छान आहे.
मला हे आवडतं, मला हे आवडतं.
हा अरिनला हा घे, अरिनला हा घे. नाही, मग तो एक अरिनला घे आणि रेड दाखव.
रेड काय तुझं लिपस्टिक सारखं वाटतंय.
हा बघ, हा अभिराज, हा तुला.
अरे चांगला वाटतो.
This is for you.
नाही
नाही,
हा अविराज चांगला आहे हा.
आवडलं मला.
मला नाही
अरे याच्यावर तो कल हे चांगलं वाटेल ना जॅकेट, आणि हे प्रोग्राम करतोस ना युएस ला.
करतो.
छान वाटेल. तू
चालेल, तो घे,
गेला
एकदमच गोरा गोरा पान आहे ना.
तो घे. आणि हा हा आरिन, you पहिला मला आरिनला आणि
गोरा गोरा.
तसाच तसाच ऑफ व्हाईट किंवा
दुसरा
लाल घे.
दुसरा बघ. लाल नको आहे ना त्याला, pink बघ असा
Hi Arin,
हे लाल
फेंट.
say hi, say hi.
लाल घे, लाल घे, लाल घे.
अरे हा बघ ना.
घेतला अरिननी.
हा आरिनला आलंय, मयुरी.
आम्ही ब्लॉगिंग करतोय, तुला पण घेतो. हे हिला घेऊ.
तुला पण तुला पण घेतलं ही बघ.
ही त्यांची Don't say anything wrong. I am telling you, this will cast on my YouTube channel. त्या दोघांच्या मम्मीला भेटूया आपण, ठीक आहे? संतूर मॉमी, संतूर मॉमी. तर ही आहे अभिराज आणि अरिनची मम्मा. नमस्कार, नमस्कार. हा, तर तू काय सांगशील आता? हे दोघं तुला किती त्रास देतात? वा, किती छान प्रश्न आहे.
कोणी पण दोन दोन two boys is the, I don't know, मी बोलणार नाही बेस्ट कॉम्बिनेशन की worst combination.
हा
They keep me busy. My hands are already full with them.
अरे बापरे, माझ्या
हा.
आणि काय नाही, मजा असते.
पायाला काय डॉक्टर
हम्म, अजून काय बोलशील?
अजून काय बोलू?
तू इंडियामधलं जास्तीत जास्त काय मिस करते?
मी इंडियामधले family miss करते,
What is correct pronunciation,
हा
इंडियामधलं फूड मिस करते आणि आमची
fragile or fragile?
हा
कझिन्सची जी मज्जा असायची ती सगळी Miss करते.
Fragile.
हा.
बाकी
Yeah.
In India we say fragile.
शेवटी काय असतं, friends आणि family. There is a thin line that you like you cannot cross.
हम्म हम्म.
तर मला खूप मजा येते.
Correct.
Uh, La- La- Lamborghini.
आणि अ, Mithali आणि मी तर आम्ही लहानपणापासूनच्या आमच्या आ, खूप खूप मज्जा
There's no L
खूप आठवणी आहेत.
आहेत, खूप आठवणी आहेत.
ए, हा काहीतरी दाखवतोय, ते महत्वाचं बघायला आहे.
हा चल, आता आपण कॅमेरा पॅन करूया.
करू आपण. हा सांग. तो हे काय आहे खूप जास्त?
So, uh, I made this.
With my
हा, आत्या पण आली आता, आत्या पण आली. आत्या, हाय कर.
So as I was saying, uh, I made this with my person in that room, okay?
Okay.
Akshu. Um,
Very, this is very fragile or fragile?
Really fragile. And the door's open.
Okay.
The other one. And this is called the La- La- Lamborghini Pedro Mi- Millennium.
Okay, आता वन मिनिट पॉज घे. तर बेसिकली आयडिया काय आहे ते सांगते इन शॉर्ट. हा याला त्याचा कंपनी टाकायची आहे मोठी गाड्यांची आणि मे बी तो ऑटोमोबाईल किंवा ऑटोमोबाईल इंजिनियर वगैरे सॉर्ट ऑफ तसं काहीतरी फील्ड चूज करू शकेल मे बी इन फ्युचर. तर आपण आता पुढचं त्याच्याकडून जाणून घेऊया काय अजून त्याच्याकडे इंटरेस्टिंग आहे. Please tell me your age.
I- I'm eight.
Eight. आणि आठ वर्षाच्या मुलाला एवढं नॉलेज आहे. मला नाही वाटत आम्ही आठ वर्षाचे होतो तर आम्ही काय करतो. आमच्या इंडियामध्ये आम्ही कधीच Specification, car specification.
Eight bags, eight airbags, and ten uh ten thousand R P M.
Ten thousand Per minute.
Okay, so this is the car that I designed.
Yeah, he designed.
Okay, the next one, see, um, this is my Torque uh, sign. Show them.
Sign. Money. Okay.
And then this, my dad made this.
Dad made this.
Huh. Then after that, Akshay made this.
Akshay म्हणजे त्याचा म्हणजे युजली आपण पाच ते दहा वर्षाच्या मुलांना बघतो की काहीतरी ड्रॉइंग करतात किंवा काहीतरी करतात.
Huh, Akshay Mama.
याचं स्वप्न बियॉन्ड त्याच्या, म्हणजे एकदम आपण विचार करू शकत नाही तिथून त्याचे विचार चालू होतात.
This is a V eight engine.
Engine.
This is improved V eight engine.
Engine पण बनवलंय.
Castings, all this. Yes.
So it's still in progress, right? So that's it.
Still in progress.
Okay. That's all about Areen.
बाई.
Model it. Be careful, okay?
हो.
And if you break it, you, you, you're, you're gonna pay for it.
हा, तू म्हणतोय की या गाडीचं काही नुकसान झालं तर तुला भरावं लागेल इन शॉर्ट.
ती खूप फ्रॅजिल आहे. I asked my friend, okay?
घे बाबा, तुझी गाडी, तुझी गाडी तुला सलामत.
How much the price for this is, okay?
How much?
Look, how much the price
मुलं गाड्यांचा पर चुराडा करतात खेळून खेळून आणि तो बोलतो ही खूप फ्रॅजिल आहे, तिला खूप सांभाळून अं, हे करा.
हे बघ, हे बघ.
अरे बापरे, हो, सॉरी सॉरी. नाही तुटू शकतं.
एवढं आहे.
हो, खूप तुटू शकतो. काळजी बघ त्याला.
हा, तुझं गाड्यांचं कलेक्शन दाखव ना मला.
What's your brand name?
My brand name of my company is Torque M.
Oh.
Torque A M. And I'm the founder of it. I'm the founder of it, uh, slash manager, and she's a colleague.
She's I will be colleague. Colleague. Oh, that's that's nice.
Colleague. Uh, and you're not hired, and you, you're not hired.
Why? Why?
Uh, hire me as a designer. I will design better.
Challenge? Sure. No, you can give her opportunity. And hire me as an H R. Ah, she will be marketing person or Why not?
Yeah.
Right? We have
Uh, you could be the ads.
Okay. So I can do that.
Okay. And then Akshu's a manager. First Slash
Manager. Okay. So why Mama is not manager? Why Mama is not manager?
Uh, she's gonna be manager slash uh, colleague.
Colleague. Colleague. So I have multi multi roles. Yeah. I have to feel गाड्यांचे कलेक्शन आहेत इन शॉर्ट. हा, आणि ही ही गाडी दाखवायची का तुला? हा. Hold on, hold on, hold on. हा, this is on now.
And if you pull it back, it goes like
आता मग इथून करूया आपण. हा.
दाखव मला.
This is
हा.
भारी, मस्त. ओ सही.
या अशा नॉर्मल गाड्या आहेत.
हा, पण फुल.
हो, सही, नाईस. या अशा गाड्या आहेत त्याच्याकडे.
बोलते ना माझी, ह्याच्यातून पण बोलते.
हम्म.
पाठवते.
ते कार कार आहे का? ओ वाव, मला ही कार खूप आवडते माहिती. हा.
अरे, ही तर मला थोडीशी हे वाटतेय ग, अं, ते जुन्या काळात वापरायची तशी है ना? वेगळेच आहेत ग, एकदम भारी. हा, ही बघितली आहे, मस्त.
म्हणजे एक्सपेरिमेंट तू करू शकतेस.
So this is not for playing, it's a model.
मुलं प्रत्येक शब्द बोलताना
But it's very easy to learn. Very easy. माझं पाठ आहे. सो काय रोज बोलायचं तुझं स्टार्टिंग काय?
हा, कसं बोलतो तो बघा.
बरा नाही वाटत. उद्या कसं? ए, तुला बरं वाटतंय का रे? हा.
अमेरिकेतले भाचे, त्यांना हे असं इथल्या इंडियातल्या गाड्यांचं
तर अशा पद्धतीने हा ब्लॉग मी इथेच एंड करते. लवकरच नवीन ब्लॉग घेऊन येईन. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.